नमस्कार मित्रो हो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा आपण जर फॉर्म भरलेला असाल तर आपल्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. ते म्हणजे आपण भरलेले अर्ज जे आहेत ते आता मंजूर होण्यास सुरुवात झालेली आहे, म्हणजेच अप्रूव्हल होण्यास सुरुवात झालेली आहे. आपल्या अर्जाचं स्टेटस नेमकं काय आहे, म्हणजे आपला अर्ज अप्रूव्हल झालेला आहे का, किंवा इन रिव्ह्यूमध्ये आहे, किंवा पेंडिंग आहे, किंवा डिसअप्रूव्हल आहे का रिजेक्ट झालेला आहे, काय नेमकं स्टेटस आपल्या अर्जाचं आहे हे आपण आपल्या मोबाईलवरून चेक करता येतं. आता हे नेमकं कशा पद्धतीने चेक करायचं, चला या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर माहिती जाणून घेऊयात. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता नक्की शेवटपर्यंत पहा. त्याआधी मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट, नवनवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी या संदर्भातील अपडेट माहिती सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्रो, सर्वप्रथम आपल्याला प्ले स्टोअरवरून नारी शक्ती दूत हे जे ॲप आहे हे अपडेट करून घ्यायचं आहे. हे ॲप अपडेट केल्यानंतर आपल्याला ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर आपण प्रोफाईल बनवताना जो मोबाईल नंबर टाकलेला होता तो मोबाईल नंबर टाकून आपल्याला सर्वप्रथम लॉग इन करून घ्यायचं आहे. लॉग इन केल्यानंतर आता आपल्यासमोर ॲप अशा पद्धतीने ओपन होणार आहे. ओपन केल्यानंतर आता यामध्ये आपल्याला तीन पर्याय दाखवत आहेत. त्यामधील 3 नंबरचा जो पर्याय आहे केलेले अर्ज, यावरती मित्रो आपल्याला क्लिक करायचा आहे. केलेले अर्ज या पर्यायावरती मित्रो हो क्लिक केल्यानंतर आपल्या प्रोफाईलवरून आपण जेवढे अर्ज भरलेले आहेत ते सर्व अर्ज तुम्हाला या ठिकाणी दाखवले जातील. आता मी या ठिकाणी एकच अर्ज भरलेला आहे, त्यामुळे मला एकच या ठिकाणी अर्ज दाखवला जात आहे, एकाच अर्जदाराची माहिती या ठिकाणी दाखवली जात आहे. यामध्ये सर्वप्रथम जे आपल्याला दिसते ते म्हणजे आपला ॲप्लिकेशन नंबर, अर्जाचा नंबर जो आहे तो NYS number आपल्याला पाहायला मिळतोय. त्यानंतर सिटीजनच्या समोर ज्या अर्जदाराचा आपण अर्ज भरलेला आहे त्या अर्जदाराचं नाव, त्यानंतर त्या अर्जदाराचा मोबाईल नंबर आणि 3 नंबरचं जे ऑप्शन आहे ते म्हणजे महत्त्वाचं म्हणजे स्टेटस. स्टेटसच्या समोर आपल्याला अशा पद्धतीने मित्र हो अप्रोल जर दिसत असेल तर आपला अर्ज जो आहे तो मित्र हो अप्रोल झालेला आहे. आणि या फॉर्मवरती मित्र हो क्लिक केल्यानंतर, टच केल्यानंतर आपला फॉर्म जो आहे तो अशा पद्धतीने आपल्यासमोर ओपन होणार आहे. फॉर्म ओपन झाल्यानंतर देखील आपल्यासमोर आपल्याला आपलं स्टेटस जे आहे ते पाहता येणार आहे. त्यामध्ये वरती दिलेला आहे पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अप्रोल, म्हणजे आपला फॉर्म जो आहे तो अप्रोल झालेला आहे. अशा पद्धतीने आपल्याला आपल्या फॉर्मच्या वरती देखील हिरव्या कलरमध्ये अप्रोल म्हणून पाहायला मिळणार आहे. त्यानंतर मित्र हो, स्टेटसच्या समोर आपल्याला जर पेंडिंग पाहायला मिळत असेल तर काळजी करू नका, आपला फॉर्म जो आहे तो सबमिट झालेला आहे, पण शासनाकडून आपल्या फॉर्मची तपासणी पूर्ण झालेली नाही आहे. फॉर्मची तपासणी शासनाकडून पूर्ण झाल्यानंतर आपल्या स्टेटसच्या समोर जे काही शासनाकडून अपडेट आहे ते आपल्याला पाहायला मिळेल. त्यासाठी आपल्याला आपलं स्टेटस जे आहे ते वेळोवेळी चेक करणं गरजेचं आहे, म्हणजे आपलं स्टेटस काय नेमकं अपडेट झालेलं आहे ते आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि स्टेटसच्या समोर आपल्याला जर इन रिव्ह्यू दाखवत असेल तर आपला अर्ज जो आहे तो तपासणी झालेला आहे, पण अजूनपर्यंत अप्रूव्हल देण्यात आलेलं नाहीये.
त्यामुळे इन रिव्ह्यू दाखवत असेल. इन रिव्ह्यू जरी मित्र हो आपल्या स्टेटस समोर दाखवत असेल तरी आपल्याला काहीही करण्याची गरज नाही. काही दिवसामध्येच आपला फॉर्म जो आहे, अर्ज जो आहे तो मंजूर होईल, अप्रूव्हल होईल. त्यानंतर मित्र आपला फॉर्मच्या स्टेटसच्या समोर आपल्याला जर डिसअप्रूव्हल म्हणजे स्कॅन, एडिट अँड रिसबमिटेड अशा प्रकारे जर दाखवत असेल तर आपला फॉर्म जो आहे तो त्रुटीमध्ये पडलेला आहे. आपल्याला फॉर्मच्या त्रुटीची पूर्तता करायची आहे, त्यासाठी आपल्याला फॉर्म जो आहे तो परत दुरुस्त करायचा आहे. ज्या कारणामुळे आपला फॉर्म डिसअप्रूव्हल झालेला आहे म्हणजे त्रुटीमध्ये पडलेला आहे, त्या कारणाची पूर्तता आपल्याला करायची आहे. त्या कारणाची दुरुस्ती आपल्याला आपल्या फॉर्ममध्ये करून आपल्याला फॉर्म जो आहे तो रिसबमिट म्हणजे परत दुरुस्त करून सबमिट करायचा आहे. त्यानंतर मित्र हो आपल्याला जर आपल्या फॉर्मच्या स्टेटसच्या समोर रिजेक्ट जर दाखवत असेल तर आपला फॉर्म जो आहे तो बाद झालेला आहे, रिजेक्ट करण्यात आलेला आहे. मित्र हो आपला फॉर्म रिजेक्ट जरी करण्यात आलेला असेल, बाद जरी करण्यात आलेला असेल तरी काळजी करू नका, आपल्याला फॉर्म जो आहे तो पुन्हा भरता येणार आहे. पण पुन्हा फॉर्म भरण्यासाठी शासनाकडून काय नेमकी वेळ दिली जाते, किती तारखेपर्यंत आपण पुन्हा फॉर्म भरू शकतो, या संदर्भात जे काही शासनाकडून अपडेट येईल ते आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपणापर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करू. पण आपला फॉर्म जर रिजेक्ट झालेला असेल तर काळजी करू नका, आपल्याला फॉर्म पुन्हा भरता येणार आहे.
तर अशा प्रकारे मित्र हो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या आपल्या फॉर्मचे स्टेटस नेमके काय आहे हे आपण नारी शक्ती दूत या ॲपवरून चेक करू शकता. हे कशा पद्धतीने चेक करायचं या संदर्भातील ही होती सविस्तर अशी माहिती. ही माहिती आपणास उपयुक्त वाटल्यास नक्की लाईक करा आणि ही उपयुक्त आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या इतर मित्रमैत्रिणींपर्यंत, माता भगिनींपर्यंत त्यांच्या व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. अशाच नवनवीन अपडेट, नवनवीन माहितीसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणाऱ्या नवीन अपडेट, नवीन माहिती सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. मित्रो, या संदर्भात आपल्या आणखी काही शंका असतील, प्रश्न असतील तर ते मला व्हॉट्सअपवरती किंवा टेलिग्रामवरती विचारू शकता. व्हॉट्सअपवर टेलिग्रामची लिंक आपल्याला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे किंवा कमेंट्सद्वारे देखील प्रश्न विचारू शकता. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.